राज ठाकरेंच्या विधानानंतर ठाकरे बंधूंच्या युतीचा सस्पेन्स वाढला. विजय मेळावा केवळ मराठीपुरताच, राजकारणाशी संबंध नाही. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान चित्र पाहूनच युतीचा निर्णय. मनसे युतीबाबत निवडणूक जाहीर झाल्यावर निर्णय घेणार. ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून अनेकांचे प्रयत्न. ठाकरेंकडून मत व्यक्त, तर मनसेसोबतच्या युतीसाठी उद्धव ठाकरे सकारात्मक. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत वीस ऑगस्टला सुनावणी. ठाकरेंचे वकील कपिल सिब्बल यांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी सुनावणी घेण्याची मागणी. जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही, खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली माहिती. विधानभवन परिसरात उद्धव ठाकरे प्रवीण दरेकरांमध्ये मिश्किल संवाद. तुम्हाला शिवसेनेत यावं लागेल असं उद्धव ठाकरे यांनी मिश्किलपणे दरेकरांना म्हटलं. मराठी माणसांना स्वस्त घरं मिळावीत यासाठीच्या अभ्यासगटासंदर्भात दोघांमध्ये संवाद. पहिलीपासून तिसरी भाषा शिकण्याची गरज काय, आदित्य ठाकरेंचा सरकारला सवाल. तर मुंबई महापालिकेनं बेस्टला पुनर्जीवित करण्यासाठी पाच हजार कोटी देण्याची आदित्य ठाकरेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. सो चुहे खाके बिल्ली चली हज को असं म्हणत मिहीर कोटेचांचं आदित्य ठाकरेंना उत्तर. मुंबई महापालिकेत कुणी भ्रष्टाचार केला असं म्हणत बॉम्बे स्टॉकीज स्कूलचा विषयी कोटेचा यांनी काढला. बदनामीमुळे काही मंत्र्यांना घरी जावं लागेल, कुटुंबावर कारवाई करायला मला आवडणार नाही, एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील मंत्री शिरसाटांना झापल्याची माहिती. मंत्री असताना असं वर्तन योग्य नाही, मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिरसाट यांची कान उघडणी. शिरसाट यांच्याकडे अफाट पैसा येतो कुठून, सोर्स काय? कंपन्यांना टेंडर देण्यासाठी सुरक्षा रक्षक पदाला वेगळं नाव दिलं. चुकीच्या पद्धतीनं टेंडर देत असल्यानं शिरसाट यांच्याकडे पैशांच्या बॅगा, अंजली दमानिया यांचा आरोप.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.